नमस्कार मित्रांनो, nifty व banknifty chart analysis व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. इथे आपण काय करूया, या ठिकाणी आपण nifty चा चार्ट ओपन केलेला आहे. आठवड्याच्या टाईम फ्रेमवरती म्हणजे वीकली टाईम फ्रेमवरती ओपन केलेला आहे. इथे जे आहे आपण महत्त्वाचा इथे सपोर्ट ड्रॉ करून घेऊया आणि महत्त्वाचा रेजिस्टन्स इथे आपण ड्रॉ करून घेऊया, जेणेकरून आपल्याला मार्केटमध्ये समजेल की जेव्हा वीकली टाईम फ्रेमवरचा ब्रेकडाऊन किंवा ब्रेकआउट होतो तेव्हा एक छानपैकी मुवमेंट इथे आपल्याला मार्केटमध्ये पाहायला भेटते. तर आठवड्याच्या टाईम फ्रेमवरून इथे आपण हाय मार्क केलेला आहे आणि लो इथे मार्क केलेला आहे. तर आपण काय करूया, एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरून बघूया की आपण काय करू शकतो. तर या ठिकाणी एक साधा आणि सिंपल इथे आपल्याला दिसत आहे चार्टवरती की चार्ट काय सांगत आहे की जर या ठिकाणी फ्लॅट ओपन झालं मार्केट तर एक छान मुवमेंट इथे अपसाईडला आपल्याला पाहायला भेटू शकते, जे की आपल्याला टार्गेट या ठिकाणी अपसाईडला भेटू शकतं, जे की जवळपास 21,900 या ठिकाणी 20ची लेवल आहे. हे टार्गेट इथे आपल्याला पाहायला भेटू शकतं. पण त्या अगोदर देखील मित्रांनो या ठिकाणी एक छोटंसं टार्गेट आहे जे की 21,000 जवळपास 840ची लेवल आहे, ते देखील आपण या ठिकाणी लक्षात ठेवली पाहिजे. इथे जे आहे हे आपल्याला टार्गेट इथे पाहायला भेटलेलं आहे. पण त्या अगोदर मित्रांनो इथे काय आहे, या ठिकाणी जो ही जी कॅन्डल दिसते तुम्हाला, जी की 17 जानेवारीची, ह्या कॅन्डलचा हाय जो आहे ते देखील एक महत्त्वाचा या ठिकाणी रेजिस्टन्स आहे, तो विसरून जाता कामा नये. ठीक आहे, हा जर ब्रेक झाला तर इथे अपसाईडला मुवमेंट आपण पाहू शकतो. ठीक आहे, कारण मार्केटमध्ये जे आहे मित्रांनो काय होतं की मार्केट आपल्या जे पद्धतीनुसार चालत असतं आपल्याला त्याच्यानुसार चालायचं असतं. इथे आपल्या पद्धतीनुसार मार्केट या ठिकाणी चालत कधीही नसतं. आता इथे जर बरेच जण म्हणतील इथे जे आहे मार्केट खाली आलं, इथे सपोर्ट घेतला, इथे बघताय तुम्ही अगेन एक डब्ल्यू पॅटर्न इथे तयार दिसत आहे. हा डब्ल्यू पॅटर्नवरती देखील उद्याला मित्रांनो बरेच लोक या ठिकाणी ट्रेड करतील. हा डब्ल्यू पॅटर्न जर इथे ब्रेक झाला, ठीक आहे, इथे काय झालं पाहिजे की या ठिकाणी मार्केट थोडंसं थांबलं पाहिजे 21,700 आणि या ठिकाणी 750च्या रेंजमध्ये इथे थांबून जर इथे अपसाईडला ब्रेक दिला तर इथे जवळपास 100 ते 150 पॉईंटची एक मुवमेंट इथे आपल्याला भेटू शकते. जर या ठिकाणी मार्केट गॅपच ओपन झालं इथे तर आपल्याला काय करायचं आहे, शांत राहायचं आहे. जोपर्यंत आपल्याला सेटअप भेटत नाही तोपर्यंत या ठिकाणी वेट करायचा आहे. ठीक आहे, प्राइस ॲक्शन आपण फॉलो करू शकतो. जर फर्स्ट कॅन्डलचा इथे मार्केट रिस्पेक्ट करत असेल तर इथे आपण एक सेलसाठी प्लॅन करू शकतो. पण मार्केटमध्ये मित्रांनो या ठिकाणी काय आहे, एक न्यूज येणार आहे जी की budget ची, त्यामुळे इथे काय होऊ शकतं, मार्केट एक अपसाईडला पण जाऊ शकतं, डाऊन साईडला पण जाऊ शकतं. तर आपण अशा मार्केटमध्ये काय करायचं, तर आपण जे आहे अशा मार्केटमध्ये लॉट हे कमी ठेवायचे. तुम्ही आतापर्यंत जर या ठिकाणी 10 लॉटवरती काम करत असाल तर अशा budget च्या वेळेस प्रीमियम खूप खूप महाग असतात या ठिकाणी, तर आपण एका लॉटवरती ते ट्रेड करायचा. ठीक आहे, काय होणार आहे, होऊन झाला तर एका लॉटवरती कमी प्रॉफिट होईल आणि कमी लॉस होईल, बस दुसरं काही या ठिकाणी होत नसतं. ठीक आहे, तर कमी लॉटवरती आपण या ठिकाणी ट्रेडचा इथे प्लॅन करू शकतो. आता 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर जर आपण हा चार्ट इथे ओपन केला तर इथे मित्रांनो एक ट्रेड लाईन देखील होती, जी की बऱ्याच जणांनी या ठिकाणी या ट्रेड लाईनचा जर वापर केला असेल आणि आज त्या ट्रेड लाईनच्या साहाय्याने जर ट्रेड या ठिकाणी घेतला असेल तर एक छानपैकी जे आहे त्यांना आज ट्रेड या ठिकाणी भेटलेला आहे. आपण हा एक पॉईंट जोडला, त्याच्यानंतर मित्रांनो हे बघताय तुम्ही हा पॉईंट जोडला तरी इथे चालू शकतो, पण आपण हा प्रिव्हियस पॉईंट हा इथे कंटिन्यू घेऊन जात होतो. ठीक आहे, इथे काय झालं, हे प्रिव्हियस पॉईंट इथे आपण जे आहे जॉईंट या ठिकाणी केलेला आहे. ठीक आहे, हा जो होता आपला काय होता या ठिकाणी, हा जो फर्स्ट या ठिकाणी एक रेजिस्टन्स आपल्याला भेटला, त्याच्यानंतर सेकंड रेजिस्टन्स इथे भेटला. इथे आपल्याला कन्फर्म झालं की मार्केट जेव्हा जेव्हा रेजिस्टन्स फेस करायला जातं तेव्हा मार्केट काय होतं तिथनं या ठिकाणी डाऊन साईडला येतं. मार्केट इथे काय झालं, गॅप अप ओपन झालं या ठिकाणी. अगेन जसा मित्रांनो ट्रेड लाईनचा इथे ब्रेक झाला, एक डाऊन साईड इथे एक छानपैकी मुवमेंट इथे आपल्याला पाहायला भेटले. कंटिन्यू मार्केट हे सेलिंगमध्ये या ठिकाणी होतं. मार्केटने या ठिकाणी अगेन बघताय तुम्ही एक सपोर्ट रेंज या ठिकाणी तयार केलेली आहे आणि हा सपोर्ट जेव्हा ब्रेक होईल ना मित्रांनो तेव्हा एक जबरदस्त अशा पद्धतीची सेलिंग इथे आपल्याला पाहायला या ठिकाणी भेटू शकते. आज काय झालं मार्केटमध्ये, ही जी ट्रेड लाईन आपण कंटिन्यू करत होतो ह्या ट्रेड लाईनचा इथे ब्रेक झाला, ब्रेकआउट झाला. ब्रेकआउटवरती मित्रांनो जसं या ठिकाणी प्रॉपर ब्रेकआउटवरती ज्यांनी ज्यांनी इथे कॉलमध्ये प्लॅन केला असेल छोटासा स्टॉपलॉस लावून त्यांनी या ठिकाणी छानपैकी आज मुवमेंट इथे कॅप्चर केलेली आहे. ठीक आहे, आता आपण काय करूया, चार्ट थोडासा मोठा करूया जेणेकरून तुम्हाला समजेल की कुठे आपण एंट्री घ्यायची असते आणि कुठे स्टॉपलॉस या ठिकाणी लावायचा असतो. ठीक आहे, मार्केट काय होतंय मित्रांनो, गॅप अप ओपन झाले, वरती कुठपर्यंत जाईल हे कोणाला माहीत नसतं. ठीक आहे, मार्केट हे 10 पॉईंट वरती जाईल की 100 पॉईंट वरती जाईल हे कोणालाही माहीत नसतं. या ठिकाणी एक जबरदस्त बघता तुम्ही एक बुलिश कॅन्डल इथे तयार झाली. आता या बुलिश कॅन्डलवरती बघून देखील या ठिकाणी काय होतं, बरेच जण या ठिकाणी ट्रेड घेतात आणि या ठिकाणी काय करतात, हे बुलिश कॅन्डलचं जे 50% आहे, ठीक आहे, फर्स्ट कॅन्डलचा जर इथे आपण 50%चा जर इथे विचार केला तर बघताय तुम्ही 50% कुठे येते आपल्याला, 50% जे आहे जवळपास या ठिकाणी म्हणजेच 21,490च्या जवळपास या ठिकाणी 50% ही एक आपण एक कॅन्डल इथे ड्रॉ करू शकतो. बघ एक्झॅक्ट त्याच ठिकाणी मित्रांनो मार्केट रिस्पेक्ट करत असतं कधी पण. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, समजून येतील हळूहळू आपल्याला सर्वांना ह्या. ठीक आहे, या ठिकाणी मार्केट वरती 50%च्या वरती इथे मार्केट क्लोज झालं. या ठिकाणी बघता तुम्ही सेकंड कॅन्डल या ठिकाणी मार्केटने काय केलं, इथे एक ह्या ट्रेड लाईनचा इथे ब्रेक करायचा प्रयत्न केला, ब्रेक झाली नाही, इथेही आपल्याला सेटअप भेटला नाही आहे. ठीक आहे, सोडून द्यायचं, एवढं पळते मार्केट याच्या मागं कधीही पळायचं नाही. मार्केटने जेव्हा या ठिकाणी ह्या रेड कॅन्डलचा जसा हाय इथे ब्रेक केला, कॅन्डलवरती क्लोज केली, तेव्हा मित्रांनो या थर्ड कॅन्डलमध्ये इथे आपलं जो आहे एंट्री या ठिकाणी बनते, ते पण कॉलची. कारण काय होतं, या ठिकाणी एक ट्रेड लाईन ब्रेकआउट झालेला आहे, इथे जो आपला या ठिकाणी स्टॉप लॉस आपण ठेवू शकतो. जर हा प्रिव्हियस कॅन्डलचा लो ब्रेक झाला तर आपल्याला आपला जो काही लॉस आहे तो घेऊन इथं बाहेर निघायचा आहे. असं नाही की ते वाट बघत बसायचं मार्केट खाली आलं इथनं परत वरती जाईल, असं मूर्खपणा कधीही करायचं नाही. स्टॉप लॉस देते मार्केट, स्टॉप लॉस घ्यायचा, बाहेर निघायचं या ठिकाणी. इथे बघता तुम्ही मार्केटमध्ये एक जबरदस्त मुवमेंट आली या ठिकाणी. जसं इथे एक रेड कॅन्डल इथे भेटली आपल्याला, इथे आपल्याला मनामध्ये भीती निर्माण होऊ शकते की मार्केट एवढं वरती गेलं इथनं खाली पडू शकतं, तर या ठिकाणी आपण आपली क्वांटिटी इथे जे आहे सेल करू शकतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण जे आहे मार्केटमध्ये जोपर्यंत मार्केट आपल्याला सांगत नाही की इथनं तुम्ही आता बाहेर पडा, तोपर्यंत मार्केटमध्ये या ठिकाणी टिकून राहायचं. तर हे एक साधे सिंपल अनालिसिस आहेत मित्रांनो. तर आता उद्या देखील एक छोटंसं इथे आपण काय करूया, 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं मार्केट कसं फ्लॅट ओपन झालं पाहिजे. फ्लॅट ओपन झालं तर हे कामाला येणार आहे, फ्लॅट जर ओपन नाही झालं तर हे जे आहे ना हा जो सेटअप आहे ना हा इथे कामाला या ठिकाणी येणार नाही. ठीक आहे, आता इथे काय आहे, ह्या ट्रेड लाईनवरती मार्केट सपोर्ट घेत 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 वरती गेलेला आहे आणि एकदम रेजिस्टन्स लेवलवरतीच इथे क्लोजिंग दिलेली आहे. म्हणजे ओपनिंग ही जी आहे फ्लॅट ओपनिंग होणं हे खूप महत्त्वाचं आहे. जर फ्लॅट ओपन जर झालं मार्केट या ठिकाणी एक 7-8 पॉईंट 10, 20, 30 पॉईंट अपडाऊन, तर इथे एक छानपैकी मुवमेंट इथे आपल्याला अपसाईडला भेटू शकते. जर अपसाईडला ब्रेकआउट दिला तर, डाऊनसाईडला जर इथे ब्रेकडाऊन दिला मित्रांनो तर या ठिकाणी बघताय तुम्ही या ठिकाणी मार्केटने एक सपोर्ट या ठिकाणी तयार केलेला आहे. हा सपोर्ट जेव्हा इथे ब्रेक होईल तेव्हा इथे काय होणार, ज्यांचे ज्यांचे इथे स्टॉप लॉस लागलेले आहेत ते इथे थोडंसं घाबरणार आणि या ठिकाणी अगेन एक थोडीशी सेलिंग या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटू शकते. अगेन मार्केट जे आहे अगेन जे आहे फर्स्ट कॅन्डलचा हाय पासने इथे एक सपोर्ट घेऊ शकतं, अगेन एक बुलिश मुवमेंट इथे या ठिकाणी देऊ शकतं. तर आपल्याला वेट करायचं आहे आणि बघायचं की मार्केट नेमकं कशा पद्धतीने इथे काम करत आहे, त्यानुसार इथे आपल्याला मार्केटमध्ये ट्रेडचा इथे प्लॅन करायचा आहे. ठीक आहे, तर हा nifty मध्ये एक छान सेटअप आहे. तर वरती आपले हे जे टार्गेट आहेत, ठीक आहे, जे की आपण ह्या लाईन ड्रॉ केलेल्या आहेत, बघताय तुम्ही जवळपास 21,840चं हे पहिलं टार्गेट आपल्याला पाहायला भेटू शकतं. या ठिकाणी प्रिव्हियसचं या ठिकाणी हाय आहे आणि त्याच्यानंतर जर विचार केला तर या ठिकाणी जवळपास 21,000 या ठिकाणी 900ची लेवल आहे. हे सेकंड टार्गेट आपल्याला nifty मध्ये इथे पाहायला या ठिकाणी भेटू शकतं. आता बरेच जण EMA पण वापरतात, पण ती वापरायची पद्धत पण असते मित्रांनो, त्याच्यावरती देखील आपण एक व्हिडिओ बनवूया सेपरेट आणि त्यानुसार आपण मार्केटमध्ये जे आहे फक्त एकच स्ट्रॅटर्जी वापरायची. असं नाही की मार्केट एवढं वरती गेलं मला ट्रेड नाही भेटला, नाही भेटला सोडून द्यायचा विषय. जेव्हा ट्रेड भेटेल ना तेव्हा परफेक्टली ट्रेड करायचं. या ठिकाणी मार्केटमध्ये कधीही मार्केटच्या पाठीमागं पळायचं नाही. मार्केटच्या पाठीमागं जर आपण पळायला लागलो ना इथे आपला लॉस हा नक्कीच होतो मित्रांनो. ठीक आहे, इथे देखील वीकली टाईम फ्रेमवरून जर बँक nifty चा चार्ट बघितला तर इथे अजूनही मित्रांनो इथे काय दिसते आपल्याला, मी ह्या लेवल पूर्ण रिमूव्ह करतो, मी जी लेवल ड्रॉ केल्या होत्या पूर्ण रिमूव्ह लेवल करतो. इथे जर बघितलं तुम्ही nifty इथे आपल्याला स्ट्रॉंग दिसत आहे, पण banknifty मित्रांनो इथे अजूनही इथे वीकनेसच आहे बँक nifty मध्ये. बँक nifty मध्ये आता इथे करो आणि मरो ही कंडिशन आहे. जर हे जे छोटी कॅन्डल आहे ना हे इनसाईड कॅन्डल म्हणतात, ह्या इनसाईड कॅन्डलचा जर मित्रांनो डाऊनसाईडला जर ब्रेक झाला तर अगेन जे आहे मार्केट हे डाऊनसाईडला येऊ शकतं. ठीक आहे, कारण इनसाईड कॅन्डलचा आता ब्रेक कुठे होतो ते देखील महत्त्वाचं आहे. ठीक आहे, जवळपास 43,788 म्हणजे 43,800पर्यंत मार्केट हे डाऊनसाईडला येऊ शकतं. तर हे एक आपण लेवल इथे ड्रॉ करून घेऊ शकतो. ठीक आहे, ह्या लेवल आपण ड्रॉ करून घेऊया, ह्या रेंजमध्ये मार्केट या ठिकाणी येऊ शकतं. ठीक आहे, आता मार्केटमध्ये उद्यासाठी जो बघितला तर या ठिकाणी जो हाय आहे तो एक्झॅक्ट हाय जो आहे ना मित्रांनो तो अतिशय महत्त्वाचा आहे. हायच्या वरती जर गेलं तर एक अपसाईड मुवमेंट आपल्याला पाहायला भेटू शकते, जे की जवळपास 46,000 जवळपास 500च्या लेवलपर्यंत हे banknifty जे आहे जाऊ शकते. ठीक आहे, आता एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरनं काय सांगते banknifty, एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरनं banknifty सांगत आहे की थोडंसं थांबा, एका रेंजच्या बाहेर बँक निफ्टीला निघू द्या. ठीक आहे, budget असू द्या किंवा काही असू द्या, मार्केट आपल्याला काय सांगतं की इथे थांबा. इथे जर आपण चार्ट बघितला मित्रांनो, मार्केट हे या ठिकाणी काय झालं, मार्केट बघताय तुम्ही या ठिकाणी गॅप डाऊन ओपन झालं, एक डाऊन साईड येऊन एक रिटेस्ट इथे दिलं मार्केटने. त्याच्यानंतर बघताय तुम्ही जसं मित्रांनो प्रिव्हियस या ठिकाणी जो सपोर्ट होता तो ब्रेक झाला ना, एक जबरदस्त या ठिकाणी सेलिंग आलेली आहे. अगेन मार्केटने इथे सपोर्ट घेतलेला आहे. बघता अगेन एक मार्केट वरती जायचा प्रयत्न करत आहे, पण मित्रांनो मार्केटमध्ये जर या ठिकाणी डाऊन साईडला मार्केट येऊन जर अगेन हा सपोर्ट जर इथे ब्रेक झाला ना, तर एक छानपैकी जबरदस्त सेलिंग आपल्याला बँक निफ्टीमध्ये इथे पाहायला भेटू शकते. तर बघूया की त्या पद्धतीने आपण ट्रेडचा प्लॅन करूया. मार्केट चढतं असू द्या किंवा पडतं मार्केट असू द्या, आपण आपला सेटअप या ठिकाणी कधीही सोडायचा नाही. आपला सेटअप आपल्याला सांगतोय ना, कॉलमध्ये प्लॅन करा, कॉलमध्ये प्लॅन करायचा. सेटअप सांगत आहे पुटमध्ये प्लॅन करा, तर इथे आपण पुटमध्ये प्लॅन या ठिकाणी करू शकतो. आता आपण काय करूया, एका तासाच्या टाईम फ्रेमवरनं एक जबरदस्त जे आहे ट्रेड लाईन इथे आपल्याला दिसत आहे ती आपण ड्रॉ करून घेऊया. या ट्रेड लाईन मित्रांनो काय होणार आहे आपल्याला, ही जी ट्रेड लाईन आहे ना, ही ट्रेड लाईन आपल्याला एक रेजिस्टन्स या ठिकाणी काम करणार आहे. या ठिकाणी रेजिस्टन्स घेतलेला आहे, सेकंड रेजिस्टन्स आता एक्झॅक्ट रेजिस्टन्सच्या जवळपास आहे मार्केट, म्हणजे जो की जवळपास 46,000चा जो सायकोलॉजिकल रेजिस्टन्स आहे तिथपर्यंत ही ट्रेड लाईन इथे आपण फॉलो करू शकतो. म्हणजे 46,000 जवळपास 150च्या वरती आपल्याला मार्केट सस्टेन होताना दिसेल तेव्हा आपण जे आहे की ते 200 ते 300 पॉईंटचे एक अपसाईड मुवमेंटचा इथे प्लॅन आपण करू शकतो. सध्या तर इथे पण एक छान पॅटर्न तयार झालेला आहे बँक निफ्टीमध्ये, एकदम बुलिश मुवमेंट आणि अगेन मार्केट या ठिकाणी साईडवेज इथेच फ्लॅट ओपन होऊन जर 15-20 मिनटं साईडवेज होऊन जर अपसाईडला ब्रेक दिला, मग इथे काय होणार, या ठिकाणी 46,000 वरती जेवढी जेवढी कॉल रायटिंग झालेली आहे ते इथे थोडं घाबरणार जर मार्केट इथे थांबत असेल तर, आणि जसा ब्रेकआउट देईल तेव्हा इथे काय होणार, ते पोझिशन एक्झिट करणार आणि कॉलमध्ये प्लॅन करून या ठिकाणी एक डबल मुवमेंट इथे आपल्याला कॉलमध्ये इथे पाहायला भेटू शकते. फ्लॅट ओपन झालं तर, गॅप अप ओपन झालं तर ही मुवमेंट मिस होणार आहे, आपल्याला दुसरा सेटअपचा इथे वेट करावा लागणार आहे. ठीक आहे, आता 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरून जर इथे आपण बघितलं तर हे टार्गेट मित्रांनो आपण जे आहे ड्रॉ केलेले आहेत वीकली आणि वन डेच्या टाईम फ्रेमवरून, तेच इथे आपण फॉलो करायचे आहेत. मार्केटमध्ये मार्केटचं सेंटिमेंट बघायचं आहे. budget येत असल्यामुळे काय होत आहे की बऱ्याच लोकांना या ठिकाणी वाटतं की budget मध्ये एक छानपैकी एक मुवमेंट अपसाईडला भेटू शकते किंवा डाऊनसाईडला भेटू शकते. मित्रांनो मुवमेंट ही दोन्ही साईडला भेटू शकते, पण budget च्या वेळेस काय होतं माहिती आहे का, मार्केटमध्ये तुमचं कितीही इंडिकेटर भारी असेल, कितीही तुम्ही ते वापरलेलं असेल, ते चालत नसतं budget च्या वेळेस. ठीक आहे, हे जे आहे जवळपास बघितलं तर आपल्याला जो भेटणार आहे 47,024पर्यंत हे जे आहे एक रेजिस्टन्स आहे, इथपर्यंत मुवमेंट आपल्याला पाहायला या ठिकाणी भेटू शकते. ठीक आहे, फक्त ओपनिंग कशा पद्धतीने होते त्यानुसार इथे आपण ट्रेडचा प्लॅन इथे करू शकतो. ठीक आहे, आता उद्या देखील म्हटलं तर या ठिकाणी फ्लॅट ओपन झालं, अपसाईडला जर ह्या ट्रेड लाईनच्या वरती जर मार्केट गेलं तर इथे आपण काय करू शकतो, एक कॉलसाठी प्लॅन इथे रिस्क घेऊ शकतो. तर या ठिकाणी मार्केट एक इथे फ्लॅट ओपन होऊन इथे जर रेजिस्टन्स फेस करत असेल तर मित्रांनो इथनं मार्केट अगेन हे डाऊन साईडला सपोर्ट लेवलपर्यंत येऊ शकतं. दोन्हीकडला व्ह्यू ठेवायचा आहे आपल्याला. त्याचबरोबर बँकिंग सेक्टरवरती आपल्याला लक्ष ठेवायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला मार्केटमध्ये ट्रेडचा इथे प्लॅन करायचा आहे. जास्त घाई करायची नाही. इथे स्पष्ट दिसते की मार्केट इथे थांबलेलं आहे आणि इथे जेव्हा अपसाईडला ब्रेक झाला तर इथे एवढा स्पेस आहे आपल्याला कॉलसाठी. डाऊनसाईडला जर या ठिकाणी मित्रांनो जो या ठिकाणी आज सपोर्ट घेतलेला हा सपोर्ट जर ब्रेक दिला तर या ठिकाणी जवळपास 44,800 पर्यंत या ठिकाणी जे आहे आपल्याला अगेन एक डाऊनसाईडला इथे सपोर्ट पाहायला भेटत आहे. तर हे अशा पद्धतीने तुम्हीही मार्केटमध्ये ट्रेड करा आणि एक छानपैकी प्रॉफिट या ठिकाणी रोज दिवसाला कमीत कमी 1000 ते 2000 प्रॉफिट या ठिकाणी तुम्ही नक्की बुक करू शकता. फक्त सेटअपचा वाट बघा, इथे प्रॉफिट हा नक्कीच होतो. या ठिकाणी काय होतं, आपली चूक माहिती आहे का, मार्केट खाली येते, खाली येते, खाली येते, खाली येते. तुमचा जर इथे सेटअपच भेटत नसेल तर ट्रेड घेऊ नका. जर तुमचा सेटअप बसत असेल तर या ठिकाणी 100% ट्रेड घ्या, कारण या ठिकाणी ओव्हर ट्रेड करण्यामध्ये मित्रांनो काही हुशारकी नाही आहे. या ठिकाणी आपल्याला कसं सेटअपवरती या ठिकाणी ट्रेड घ्यायचा आहे. मार्केटमध्ये जर आपण सेटअपवरती जर ट्रेड या ठिकाणी घ्यायला लागलो ना तर एक छानपैकी आपण मार्केटमध्ये एक चांगलं प्रॉफिट इथे बुक करू शकतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.